नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. निसर्ग कसा आणि कधी कोणत्या स्वरूपात देईल हे सांगता येत नाही. आपण कितीही अनुमान लावले तरी निसर्ग तो त्याचं काम करतो आणि त्याच्याच वेळेनुसार आपल्याला सर्व देतो. सांगण्याचा एवढाच अर्थ आहे की मागच्या काही वर्षांपासून जे काही दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती त्यामुळे अगदी शेतकरी वर्गासह सर्वसामान्य लोकसुद्धा मेटाकुटीला आलेले होते. मृग सात तारखेला निघतो, मात्र मृग निघाल्यानंतर जूनमध्ये मागच्या काही वर्षांमध्ये पाऊस झालेला नव्हता. मात्र यावर्षी अगदी जूनमध्येच पावसाने दमदार सुरुवात केल्याने शेतकरी वर्गांसह सर्वच सुखावले आहेत. कारण आता पाऊस वेळेवर झाल्याने पेरण्याही वेळेवर होणार आहेत. मात्र केज तालुक्यामध्ये, धारूर तालुक्यामध्ये चक्क शेतामध्ये वापसा नाही म्हणून शेतकऱ्यांवर पेरणीसाठी हात आखडून बसण्याची वेळ आलेली आहे. मात्र हात आखडून जरी बसण्याची वेळ आलेली असली तरी पाऊस वेळेवर झाल्याने पेरण्याही वेळेवर होणार आहेत आणि पिकंही अगदी जोमात येणार आहेत. पाऊस पडल्यानंतर एकतर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे आणि तेच त्याचबरोबर शेतीलाही मुबलक पाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांनी आपली शेतं अगदी पेरणीसाठी सज्ज ठेवलेली आहेत आणि आज उद्या चार दिवसामध्ये वापसा झाल्यानंतर पेरणीला सुरुवात होणार आहे आणि ही सर्वांसाठीच आनंदाची गोष्ट आहे. नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.